तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही करणार आहे माझ्या हॉलचा टूर. तर दरवाजातून एंट्री केल्यानंतर हा पहिला इथे बेड ठेवलेला आहे आणि आता मी दरवाजा बंद केलेला आहे, कारण आतमध्ये मच्छर येतात म्हणून. तर हा आहे माझ्या घराचा मागचा व्ह्यू आहे. घराच्याच बाजूला, दाराच्याच बाजूला मी इथे बेड ठेवलेला आहे आणि बेडला मस्त असं कवर उशांना आणि बेडशीट घातलेला आहे. त्याच्यावरती खिडकीला मी पडदा लावलेला आहे, पण तो पडदा खूप मोठा होतो आहे, तर थोडासा समजून घ्या. खिडकीच्याच बाजूला मी माझं देवघर ठेवलेलं आहे आणि बाजूला पण माझ्या देवीचा फोटो ठेवलेला आहे आणि इथे माझे देव आहेत. वरतीच मी कलश ठेवत असते मंदिरावरती, कारण खाली जागा नाही आहे. इथे खुर्चीवरती आमचा जो डेलीचा बिछाना असतो तो खुर्चीवरती ठेवलेली असते, कारण त्या दोन खुर्च्या यूज नाही होत म्हणून त्या ठेवलेल्या असतात. इथे मी सध्या रशी बांधलेली आहे घरामध्ये, कारण पावसामुळे बाहेर कपडे सुकत नाहीत, त्यामुळे घरात बांधलेली आहे. इथे खुर्ची आहे, जे कोणी आलं एक्स्ट्रा ते खुर्चीवरती बसतात. इथे सुद्धा हे एक विंडो आहे, ज्याच्यावरती पावडर, तेल आणि तो छोटासा आरसा आहे यांचा, तो पहिले एकटे असताना तो आरसा आहे. इथे मी माझे कपडे सुकवलेले आहेत आणि खाली टिपॉय आहे आणि टिपॉयच्याच बाजूला कपाट आहे. कपाटावरती टेबल फॅन, माझी लग्नातली बॅग आणि हेल्मेट अशा वस्तू ठेवलेल्या आहेत आणि इथे कपाट ठेवलेला आहे. कपाट पण एकदम नवीनच आहे, सगळं आम्ही ब्राऊन ब्राऊनच घेतला आहे. इथे आहे आमचा टिपॉय. खाली कपाटाच्याच बाजूच्या भिंतीला इथे आहे TV. टीव्हीच्या वरती मी असा छोटासा एक डॉल ठेवलेला आहे आणि टीव्हीच्या खाली असा आम्ही शोकेस ठेवलेला आहे. तर कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ते असं माझं छोटं मोठं सामान असतंच त्याच्यावरती. आणि इथे माझी रिंग लाईट आहे. इथे एक बोर्ड आहे, त्याच्यावरती पण पावडर, माझी मशीनचं तेल वगैरे ठेवलेलं आहे. इथे हा आमच्या लग्नातला फोटो आणि हा घड्याळ ठेवलेला आहे, कारण दारातून समोर आल्या आल्या लगेच टाईम दिसला पाहिजे म्हणून. इथे तोरण वगैरे लावलेलं आहे आणि कपडे इग्नोर करा, कारण पावसामुळे सध्या आता हीच कंडिशन आहे. इथे माझी कपड्यांची मशीन आहे आणि हे आहेत रेशनचे तांदूळ, ते मी विकलेत, म्हणजे घेऊन जाणार आहेत त्यासाठी ठेवलेलं आहे. मी तुम्हाला माझ्या घराचा पुन्हा एकदा ऑल ओव्हर लुक दाखवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.